नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
आता इथनं तू लावती का खिडक्या?
लावते थांब. हे बघा, मी आलेली आहे सोलापूरला माझ्या आईकडे आणि आता वाजलेत बघा दुपारचे पाच.
थोड्या वेळाने लाव. आता किती दिवसांनी आली सोलापूरला तू?
मी ना बाबा गेल्यापासून
बाबा गेले तेव्हा गे आले, तेव्हा होती तिथं ना.
आलेली आहे. आता तेच ना, इथं होते ना आई.
मग
मग ही बघा माझी आई.
आता सुद्धा काय वर्ष श्राद्ध सुषमा म्हणली कुठं करायचं म्हणली बाई, काय कुठं करायचं तर म्हणली बाई.
आई पण अशी, थांबा मी दाखवते. लाईट बंद आहे ना, कुठं करायचं सव्वाशे श्राद्ध
ते काय कोणाचं आहे?
तुला दाखवते.
काकू, काकूच आहे काय
हे बघा ही माझी काकू नाही, तू आहेस आई. हे बघा ही माझी आई आहे.
हे? मी आहे, मी आहे आहे ते
आता आईचं वय पण, हो तू आहेस, तुझं वय पण पंच्याऐंशी आहे ना?
माझं.
हं?
तुझ्या सासूचं किती आहे?
काकूंचं शहाऐंशी आहे.
शहाऐंशी.
हां, तुझं पण
एक वर्षाने मी त्या मोठ्या.
हं, तू पण पंच्याऐंशी आहे ना तुझं.
हा,
माझी आई पंच्याऐंशी वर्षाची आहे आणि माझे वडील जाऊन आता बघा पाच महिने पूर्ण झालेत. आणि मी आत्ता
आता तिला हे बघ, अंडरवेअर कसं वागायचं असतं.
आत्ता मी आलेले आहे आईला आईला भेटायला आलेली आहे. वडील गेल्यापासून मला काय येणं नाही झालं, म्हणजे त्यावेळेसच आलेली आणि म्हटलं चला भेटू भेटू म्हणते, पण माझ्या मागे पण कमी काम नाही आहे. माझ्या मागे पण माझ्या नातवाला सांभाळायचं असतं. माझी छोटी मुलगी आजारी असती मधनं आधनं, हो मधून आज आजारी असती माझी प्राजक्ता आजारी असती ना सारखी, त्याच्यामुळे मग मला आईला भेटायला नाही.
कोण आहे, तूच आहे का ती? हा हा. आता आजारी सारखी म्हणजे काय होते काय तिला?
अगं घाबरल्यासारखं होतं, हातापायाला मुंग्या येतात.
मग तू दुसऱ्या डॉक्टरला दाखवायचं.
दाखवलं दीनानाथपर्यंत ने नेलं, सगळीकडे दाखवलेलं आहे.
मग काय म्हणले ते?
काय नाही म्हणतात तिला, काय एन्झायटी म्हणतात काय ते आजार.
काही होत नाही म्हणले काय?
नाही तिचं हे मानेचं पण नाही का, हा हां पाठ पण दुखती मानेचं, हां पाठ आहे, पाठीचं हाताचं ऑपरेशन नाही, ते दुखतं तिची शीर सगळंच दुखतं.
हा, इथं दुखते का? इथं ऑपरेशन, इथलं ऑपरेशन काय? हां हां हां.
आणि सासूबाईंचं पण माझ्या मागे आहे ना, सासूबाई पण सांभाळावं लागतात ना मला. सा सासूबाईंना पण सांभाळावं लागतं ना मला, मग <laughs> त्याच्यामुळे मला तीन तीन लोकांना सांग
सासूबाईने सांभाळलं ना मग. हे काय सोन्याचं बरंच केलंय.
तीन.
एक एक अजून काय केलं हातात?
हां <laughs> आई म्हणती बघा बघ माझी आई, हे आई आई जुनं आहे सगळं, हे माझं जुनं आहे हे.
हा, कोणी दिलंय?
अगं मीच केलं, कोण देणार आहे आम्हाला सांगा.
हा.
<laughs> कष्ट करायचे ना, कष्ट कष्ट करायचे आणि हे करायचं.
<laughs>
व्हिडिओ काढते, व्हिडिओ आईला घेऊन. हम्म. तर बघा अशा मा अशा माझ्या मागे जबाबदाऱ्या आहेत, त्याच्यामुळे माझ्या माझं काही येणं नाही झालं
हे मात्र ह्याला दुहेरी करू नये. मग मग
पाच महिने.
हे आहे ना एकेरीच आई आपली.
एकच आहे, एक पदरी आहे. एक पदरी बस.
हो, आपली जशी परिस्थिती तसं करायचं ना. सोनं सोनं स्वस्त आहे का सांग?
सरळ कानातलं ते केलंय.
सोनं सोनं स्वस्त आहे का? सोनं किती महाग आहे, एक लाखापर्यंत गेलेलं आहे आता.
हो
मग आपलं आहे ते बरं आहे, होतील ज्यावेळेस होईल त्यावेळेस करू, हो की नाही?
हो. हा,
आहे त्यात समाधानी राहायचं आपण.
मग काय, बरोबर.
आई म्हणते मला सोन्याचं अजून नाही का? नाही माझ्याकडे आई, जसं आहे ज जसे दिवस आहेत तसे राहायचं असतं.
हो ना. आता पैसे शिल्लक टाका. उद्या रिटायर रिटायर झाल्यावर नको का?
आता काय टाकते, आता वय झालंय. हा आहे, टाकायचं त्यावेळेस.
मग किती दिवस आहे नवऱ्याची सर्व्हिस?
अगं जे जोपर्यंत हातपाय धड आहेत तोपर्यंत करतील, जोपर्यंत जेव्हा हातपाय थकतील तेव्हा माझे माझा मला काम बंद करेल.
हा,
आहे तोपर्यंत करतील काम, हो की नाही?
आणि तू काय करती मग घरातच ना?
अगं मग मी माझं बाळ कोण सांभाळणार? माझ माझं नातू कोण सांभाळणार?
ते बा हा,
पोरांचं कोण बघणार आई, सांग ना.
बरं. एक प्राजक्ताला एखादं व्हायला पाहिजे बाई.
मग हा, दोघींचं झालं एक एक की झालं मग आता.
हा
आता फक्त प्राजक्ताचं राहिलंय, तिचं झालं की तिचं तिचं बाळ झालं की सुटले मग मी.
हा हा, काय तर.
दोघं मोठे होतील पोरं, सांभाळावं लागतं ना, आईची जबाबदारी असती ना लेकरांचं सांभाळायचं.
हा, मग ते डॉक्टर काय म्हणले? बरं आहे म्हणले काय?
हा आता दिलेत औषध गोळ्या, बघू आता काय ते.
हा,
चला बघा आई कशी बोलती माझ्याशी. आईला <laughs> आई म्हणते तू जॉब नाही का करत? मी केलं ना, पार्लर चालवत होते ना, किती वर्ष पार्लर केलं मी,
किती वर्ष केलं मला नाही माहिती.
बावीस वर्ष चालवलं ना मी पण ब्युटी पार्लर.
हा, मग त्याचे काही ठेवले का नाही पैसे?
अगं आई कसले ठेवते, परिस्थिती कशी होती माझी, पोरांना मी शिकवलं, पोरी इंजिनियर झाल्या माझ्या, झाल्या ना मग इंजिनियर झाल्या, लग्न झालं, कसे कठीण दिवस होते आई.
<laughs> हो ना, लग्न तिचं लग्न झालं. हा काय,
मग गरिबीतनं आम्ही वरती आलोत.
मावशी भांडे घासायला लागले.
हो, अजूनसुद्धा गरीबच आहोत, अजून काही नाही.
खिडक्या लाव थोड्या वेळाने. मग मावशी मावशींना त्या हे घाला म्हणते.
आज बघा मी आज मी आले घरामध्ये, आई आमची इथं बसलेली आहे ना, तर मला आमच्या बाबांची खूप आठवण आली. आमच्या बाबांना इथं मी यायची म्हणले ना, इथं बसायचे, शुभदा कधी येणार आहे, शुभदा कधी येणार आहे. मला खूप आज आठवण आली. आईला बघितलं की असं वाटलं बाबाच बसलेत का काय. बाबा आपले आपले बाबा कसे बसायचे इथे आई.
बाबा असंच बसायचे.
हां मग शुभदा येणार आहे, शुभदा येणार आहे, जेवायचे नाहीत, म्हणायचे नाही येऊ देती मग आम्ही जेवतो, येऊ देती मग जेवतो असे म्हणायचे.
हा,
पण काय करता,
काय करायचं नाही मग, आलं की जातं सगळेजण, कोण काय राहतं काय?
सगळं तसंच असतं आई. उद्या आम्ही पण जाणार आहेत, हो की नाही?
तेच की, प्रत्येकाचं वय बघून देव नेतो, असंच आहे ना?
मग पण मग काय,
मग काय,
तेच आज मला फार आठवण आली आल्या आल्या.
आता सुषमा काय म्हणली माहिती आहे का? समजा ती सून नाही हे केली ना, आता काय म्हणतात त्याला, वर्ष श्राद्ध ती नाही केलं तर तुम्ही दोघी तिघी कुठल्या गावा इथंच कुठंतरी काय आहे
वर्षश्राद्ध. हा इथं हे आहे मठात करायचंय.
मठात.
करू करू आम्ही.
हा
आता आई आम्ही एवढं बाबांचं केलं म्हणून काढायचं नाही, आपल्याच वडिलांचं आम्ही केलेलं आहे. दहा बाबांचं आम्ही दहाव्यापासून सगळं जग खर्च आम्ही तिघी मिळून मिळून केलो ना.
कोणाचं? हा तसं हे आता ते ती काही करायची जरूर दिसत नाही त्यांचं.
मग मग आम्हाला तेवढे जड आहे का आई? जाऊ दे आई, हे बघ बाबांचं आता आम्ही केलं, तिघी बहिणी मिळून केलो, आम्ही करू ना तेच काय तेवढं काय मला जड आहे का?
मग काय, हा तेच ती म्हणली, सुषमा म्हणली जर तुझी सून नाही आली नाही आली म्हणली, आम्ही तीही मिळून करतो म्हणली, जाऊन श्राद्ध करायचं, विधी करायची, येताना प्रसाद घेऊन यायचा म्हणले.
हां हो करू ना आई. हो आता आम्हा आम आम्हाला तुम्ही शिकवलं, आम्हाला तुम्ही घडवलं, मग तुमचं आम्ही करणार नाही का?
बरं
करणार ना. मग बाबांनी आमच्यासाठी एवढे कष्ट केले, मग आम्ही बाबांचं करणार नाही का आई सांग बरं? हां एवढं आम्ही ते तेरावा चौदावा केला, मग वर्षश्राद्ध करणार नाही का?
अगं बाबांना चांगला असता असता गेले की नाही बघ.
तसंच असतं आई माणसाचं.
हा
आता कोणाचं सांगता येतं का? बसल्या बसल्या माणूस चाललंय.
मग काय तर
मग आमच्या आई अशी म्हणती वर्षश्राद्ध माझा भाऊ वहिनी करणार नाही दिसतंय. जाऊ दे, अजून वेळ पुष्कळ अवकाश आहे. आता आज तरी पाच महिने पूर्ण झाले, सहावा महिना चालू झाला आहे वडील जाऊन. बघू ज्या वेळेस.
थोड्या हे बघ आता किती वाजले बघ. आणि आता दिवा हा कशा लावला ना, दुसरा लावायचा.
सव्वा पाच मी लावले मी लावले थांब.
बर गोल रवा दिवा आहे तो लावायचा, दुसरा लाव की दोन
तर आई आता हे लाईट बंद केलेलं मी. आई आता वयाच्या मनाने बडबड चालू केलेली बाबांसारखंच. चला असू दे,
लाव दिवा.
नाही राहू दे, नाही इकडे आहे, इकडे आहे.
अंधार पडून देऊ नको.
हे बघा मी इकडे आलेली आहे. वाईट वाटतं काय करा. हे बघा या मावशी आहेत ना आमच्या आई आईला सांभाळणाऱ्या, तर सगळं स्वच्छ करतात बघा हे परिसर. हे बघा किती सगळं स्वच्छ करतात. माझी बहीण पण करते, ज्यावेळेस माझ्या बहिणीला वेळ मिळेल त्यावेळेस माझी बहीण करते. बहिणीला पण काम असतं, तिला एक तिला तर काय बोलण्यात अर्थ आहे, तिला पण खूप कामं असतात. चला असू दे. परिस्थिती कधी काही असली ना ती राहत नसते परिस्थिती. काय थांब ना,
आता फेरी वाढू नको.
हां
सुबीची सुषमेची वाढली बघ.
हे बघा आज पाणी पाणी येणार आमच्याकडे सोलापूरला आठ दिवसांनी, सात दिवसांनी, पाच दिवसांनी असं पाणी येत असतं. तर आता ते मावशी ना पाण्याची भांडी घासायला लागलेत आणि मी आता इथे बसली बघा. गेट आता गेटला कुलूप नाही लावलं, नुसतं कडी लावून गेलेत, कारण का आता मी इथं बसल्यामुळे गेटला काही कुलूप लावलं नाही, नाही तर गेटला कोणी नसलं की कुलूपच असतं. मावशी आतमध्ये आईचं करत बसलेल्या, मग कोणी येऊन गेलं कळत नाही. आणि झाडांना इथं कैऱ्या लागलेल्या आहेत बघा. हे बघा इथं बघा आंब्याचं झाड आहे, दाखवते तुम्हाला. इथे बघा आंब्याचं झाड आहे. तर या झाडाला कैऱ्या लागलेल्या होत्या, काढून ठेवलेत वाटतं आता. आणि मधी दिसत मला काही दिसत नाहीत आत्ता, पण माझी बहीण म्हणत असती की झाडांना कैऱ्या लागल्यात, येऊन कोणी तोडून जातं. काठी मोठी आहे वाटतं इथे, तर म्हणून मग ती म्हणते की कुलूप लावलेलं असतं इथेच. गेटला कुलूप असलं म्हणजे मग कोणी येत नाही, नाही तर गेटला कुलूप कडी असली नुसती तोडून जातात. तर आता पुन्हा आभाळ आलं आहे बघा, पावसाचं काही सांगता येत नाही, पाऊस कधी पण पडू शकतो. आता माझी बहीण येईल संध्याकाळी बघा, यायला तिला आठच होतात. तिची स्कूल सुटती पाच वाजता आणि पाच वाजता स्कूल सुटल्यानंतर ती एक दोघांची कामं करून येते.
चढून हाताने तर आले.
हां हे बघा इथे आहेत कैऱ्या. मला वाटलं काही दिसत तर नाहीत मला कैऱ्या.
हे हात पानामध्ये आहेत ते बघ.
हां पानामध्ये आहेत.
हे काय तसं हे समोरच्या पांढऱ्या बघा तो किती आहेत.
हे बघा इथं पण आहेत. हां स हां आतलं हे बघा इथं, इथे पण आहे.
पांढऱ्या पांढऱ्या आतलं नाही, हे का बाहेरच आहे बघा पांढरा. हे काय ते
हां इथं आहे, वरती दिसलं मला समोरचं एकदा.
हा त्याच्या बाजूला, हा त्याच्या बाजूला पण आहे.
हां
हाय
एक मिनिट. हां हे बघा भरपूर लागलेत कैऱ्या.
हो हाय.
ते कसं लांब असल्यामुळे दिसून येत नाही, पण हे बघा किती लागलेले आहेत कैऱ्या. हां हे बघा भरपूर लागलेत कैऱ्या.
हे काय इकडं इकडच्या साईडला पण आहे.
हां खूपच आहेत.
इकडे इकडं.
हम्म हम्म हे बघा इथं, हे बघा किती कैऱ्या आहेत, भरपूर लागले त्यावेळेस कैऱ्या नाही का. मागच्या वर्षी मी आले तर एवढ्या कैऱ्या दिसल्या नाहीत मला, पण यावर्षी आहेत भरपूर कैऱ्या लागलेले. हे बघा, आणि घरात आत पण आतमध्ये पण काढून ठेवलेले आहेत तिने.
बाहेर गेले का?
आहेत. स्वयंपाक करते मी आता, स्वयंपाक करते आता मी.
हा हा.
बघा आमच्या स्वयंपाक करते आता, आणि बहीण यायची आहे, सुषमा यायची आहे. चला मी आता इकडे टाकलेले आहे भात. हे बघा इकडे कुकरमध्ये, मला ते कुकर तर हिचं ना तो झाकण लावताच नाही आलेलं. हे बघा हे झाकण अजिबात लावताच नाही आलं, मी तसंच लावलेलं आहे. आणि इकडे हे बघा कणिक टिमती.
पोळ्यासाठी. आज काही तिला डबा नाही आहे, तर आमच्यापुरतंच कणिक तिंबणार आहे, पोळ्या करणार आहे. आणि भाजी बघते तर सकाळची भाजी आहे, तरीसुद्धा ती काय म्हटली तर करेन. चला तर मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. काय म्हणतेय? हो, आई म्हणत होती बघा थोड्या वेळाने पाणी येईल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.